साहब का स्वागत करना है. आइए धीरे धीरे वापिस ग्रीवा संचालन की अगली कड़ी करते हैं. गर्दन को गोल गोल घुमाना है. सांस छोड़ते हुए गर्दन को ज्यादा से ज्यादा नीचे की ओर ले जाए. दाई ओर से होते हुए गर्दन को बड़ा से बड़ा सर्कल बनाए. क्लॉकवाइज तीन बार और एंटी क्लॉकवाइज बाई ओर से होते हुए दाई ओर तीन बार.
आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आता आपल्याला माननीय श्री कराड साहेब मार्गदर्शन करतील. त्यांना आता शासनाच्या मुख्य कार्यक्रमाला जायचं आहे म्हणून थोडीशी घाई आहे. तर मी सरांना विनंती करतो की आजच्या अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिना दिनानिमित्त आम्हाला शुभेच्छा द्याव्यात, मार्गदर्शन करावं.
आज छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक नगरीमध्ये सिडको येथील बॉटनिकल गार्डन या परिसरात अकरावा योग दिन साजरा करण्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले आपल्या शहराचे या भागाचे आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे मंत्री माननीय अतुलजी सावे, विशेष उपस्थिती ज्यांची आहे असे प्रसिद्ध उद्योजक माननीय विवेकजी देशपांडे आणि या संपूर्ण याच्यामध्ये केंद्रीय इन्फॉर्मेशन ब्युरो नेहमी सहकार्य करतात असे एक विशेष अतिथी माननीय संतोषजी देशमुख आणि हे सर्व ऑर्गनायझर करणारे, आपल्या शहराला एक योगाचं वातावरण बनवणारे, जवळजवळ दीडशे पेक्षाही जास्त ठिकाणी योगा शहरामध्ये होत आहेत असे प्राध्यापक काळवणे सर, औरंगाबादकरजी आणि सर्व योगप्रेमी बंधू आणि भगिनींनो, सव्वीस मे दोन हजार चौदा साली आपल्या देशाच्या यशस्वी प्रधानमंत्री यांनी शपथ घेतली पहिल्या टर्मची, सव्वीस मे दोन हजार चौदा. आणि त्याच वर्षी त्यांनी ज्यावेळी संसदमध्ये जात होते त्यावेळी सांगितलं की मी प्रधानमंत्री तर आहेच, पण पुढचं काम माझं हे प्रधान सेवक म्हणून असेल. आणि सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी काम सुरू केलं. त्याचाच एक भाग म्हणून आपला भारताची प्राचीन संस्कृती टिकवण्यासाठी प्राचीन संस्कृतीमध्ये वेद असेल, पुराण असेल आणि त्यामध्ये जे योगाचा योग होता आपल्या वेद ऋषी म्हणून दिलेला, तो योगाला टिकवण्यासाठी युनोमध्ये एकोणसत्तरवी सभा होती आणि त्या सभेमध्ये भारताच्या तर्फे एक विषय मांडला की सर्वांच्या आरोग्यासाठी योग महत्वाचा आहे आणि योगाला जगाने मान्यता द्यावी. एकशे शहाण्णव देशाच्या या जगामध्ये जवळजवळ एकशे ऐंशी देशाने त्याला मान्यता दिली आणि एकवीस जून हा योग दिन ठरला. आज एकवीस जून आहे, आज अकरा वर्षे झाली आणि अकरा वर्षे झाल्यानंतर हा योग आज फक्त भारतातच नाही, ही ही भारताची देणगी, भारतांच्या पूर्वजाची देणगी, आपल्या ऋषीमुनीची देणगी एकशे ऐंशी देशामध्ये आज साजरा केला जातो. अकरा डिसेंबर दोन हजार चौदा साली झालेला ठराव आज संपूर्ण देशाने मान्य केला. मी जास्त वेळ बोलणार नाही कारण आणखी एक कार्यक्रम आहे सरकारी थोडा, तर मला तिथे जायचंय, आम्हाला जायचंय. तर मी एकच सांगू इच्छितो, योगाचे फायदे वगैरे तुम्ही रेग्युलर बघता, सरांनी पुस्तक छापलंय, पण योग म्हणजे काय? योग म्हणजे आपलं शरीर हे फिजिकल आहे, शरीराच्या मध्ये कुठंतरी मन आहे. सर्वांनाच मन आहे का नाही? आहेच वाटतं ना. आणि मनाच्या पुढे आत्मा आहे आणि या सर्वांच्या मध्ये जर काही असेल तर एक विचार आहे. मन, शरीराचा, शरीर, मन, आत्मा आणि विचार यांना एकाग्रता करणारा हा योग आहे. इतकं मोठं योगाचं काम, आणि ह्याला जर केलं तर आपण आपल्या आयुष्यामध्ये यशस्वीच होऊ. प्रत्येक वर्षी आपल्या सरकारकडून एक थीम दिलं जातं आणि या वर्षीचं थीम जर असेल तर ही पृथ्वी एक आहे आणि सर्वांचं आरोग्य एक आहे, हे आपलं थीम आहे इथे. तर वन अर्थ वन हेल्थ हे बरोबर, वन अर्थ वन हेल्थ हे की थीम आहे. आणि हे थीम घेऊन यावर्षी मी तुम्हाला माझ्या बंधू आणि भगिनींना विनंती करतो, तुमच्यासाठी तुम्ही तुमची सर्व कुटुंबीय, आमच्या घरचे सर्वजण, आमचे मुलं असतील, बहिणी असतील, फॅमिली असेल, सर्वांनी एकत्र येऊन योग करण्याची गरज आहे. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं आपलं मन स्थिर होईल, आपणाला शारीरिक स्वास्थ्य मिळेल आणि एक विचार घेऊन एक विचार घेऊन आपण आपल्या आयुष्यामध्ये चांगलं काम करू असं माझं मत आहे. या प्रसंगी जास्त वेळ न घेता योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी भेटण्याच्या अगोदर म्हणजे एक वर्षानं आपण ज्यावेळेस इथं भेटू त्यावेळेस मात्र तुम्ही सर्वजण फिजिकली फिट असाल, फिजिकली आणि मेंटली दोन्ही महत्वाचं आहे, अशीच अपेक्षा बाळगतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सूर्य नमस्कार घालायचे, तलाव डोंगर चढायचे, सूर्य नमस्कार घालायचे, प्राणायाम प्राणायाम करायचे, आसन प्राणायाम करायचे, योगा वाचून ना राहायचे, योगा वाचून ना राहायचे. वजन वाढलं या किती, किती या जडल्यात व्याधी, वजन वाढलं या किती, किती या जडल्यात व्याधी, उसळी मटकी खायचे, उसळी मटकी खायचे, योगा वाचून ना राहायचे, योगा वाचून ना राहायचे, शरीर निरोगी ठेवायचे, शरीर निरोगी ठेवायचे, योगा वाचून ना राहायचे, योगा वाचून ना राहायचे, योगा वाचून ना राहायचे, योगा वाचून ना राहायचे. धन्यवाद, धन्यवाद.
योग दिनानिमित्त आयोजित केलेल्या ह्या भव्य कार्यक्रमासाठी उपस्थित आले असलेले आपल्या शहराचे लाडके मंत्री आणि सुरुवातीपासून त्यांचा आपल्याला सपोर्ट आहे. ही जागा सुद्धा त्यांनी शेड आपल्याला पावसाळ्यात त्रास होऊ नये म्हणून बांधून दिलेला, ते आपले आदरणीय अतुल सावे साहेब, आत्ताच आपले खासदार कराड साहेब, प्रसिद्ध उद्योजक विवेकजी देशपांडे, या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय योग संस्थांचे विभागीय प्रधान संजय औरंगाबादकर, सुरेश शेळके, सर्व अधिकारी आणि नांदेडकर इथली ज्यांनी व्यवस्था केलेली ते संतोषजी देशमुख संचार ब्युरोचे आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, सर्वप्रथम या अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्याप्रमाणे ह्यावेळेचं थीम आहे एक पृथ्वी एक स्वास्थ्यासाठी योग, आणि निश्चितच आपण त्यासाठी गेल्या दहा वर्षापासून ह्या शहरामध्ये काम करत आहोत. आपल्या आता साठ पेक्षा जास्त केंद्र ह्या ठिकाणी निशुल्क सुरू झालेले आहेत. बीड, जालना, जळगाव ह्या शहरातही आपण तुमच्या सर्वांच्या मदतीने हे काम सुरू केलेलं आहे. आणि आपलं स्वप्न आहे की आपल्याला घराघरामध्ये योग घेऊन जायचं आहे आणि ते सहज शक्य आहे. जसं दहा वर्षामध्ये इथे अडीचशे टीचर झाले, साठ केंद्र झाले, तर आता तो रेट आपल्याला वाढवायचा आहे. या ठिकाणी प्रत्येक छोटे छोट्या कॉलनीत आपल्याला योग केंद्र उघडायचं आहे, जेणेकरून प्रत्येक जण त्याचा या निशुल्क सेवेचा लाभ घेईल.
वेळेचं बंधन असल्यामुळे मी पुन्हा एकदा आदरणीय सावे साहेब आणि मंच ह्या सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. करा योग, रहा निरोग. धन्यवाद.
पैरों में दो से तीन इंच का फासला बसाए बनाए। सांस भरते हुए बगल से दोनों भुजाओं धीरे धीरे ऊपर उठाए, हथेलिया को रुख बाहर की ओर होगा। रुके स्थिति में कंधे, कोहनियां उनके ऊपर अच्छा प्रभाव। सांस छोड़ते हुए धीरे धीरे वापिस, और एक बार करते हैं। सांस भरते हुए दोनों भुजा बगल से ऊपर, हथेलिया का रुख बाहर की ओर। आइए धीरे धीरे वापिस स्कंध संचालन की अगली कड़ी करते हैं। अपनी दोनों हथेलियां दोनों कंधों पर रखे सामने से और कोहनी को मिलाते हुए बड़ा से बड़ा बाहर खोलते हुए गोल बनाए। क्लॉकवाइज चार बार, एंटी क्लॉकवाइज चार बार। आइए धीरे धीरे वापिस आसन पर बैठ जाए।
भारत सरकार, माहिती आणि प्रसार मंत्रालय, केंद्र संचार ब्युरो तसंच जिल्हा प्रशासन संभाजीनगर, तर भारतीय योग संस्थान नवी दिल्ली त्याची इथे संभाजीनगर येथले असणारी शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण अकरावा जागतिक योग दिन साजरा करतोय. आपण दशकपूर्ती केलेली आहे. दशकपूर्तीचे जे मुख्य काही दहा अंग सांगितलेले आहेत की आपण कसा कसा हा कार्यक्रम केला पाहिजे. त्याच्यात योग संगम असेल, योग हरित असेल, योग अनप्लग असेल, योग कनेक्ट असेल, असे दहा प्रकारचे मुख्य काही कार्यक्रम सांगितलेले आहेत. दहा वर्षांचे आपण ते साजरे करत आहोत. विविध माध्यमांनी भारतीय योग संस्थान देखील याचं विविध ठिकाणी, मला सरांनी सांगितलं की सत्तर ऐंशी ठिकाणी हे कार्यक्रम आता सुरू आहेत, त्याच्यामध्ये ह्याचं समावेश केलेला आहे. जागतिक योग दिनानिमित्त भारत सरकारचा देखील एक मोठा अजेंडा आहे की जनसामान्यपर्यंत हा कार्यक्रम पोहोचला पाहिजे आणि म्हणून दरवर्षी आम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी असतो. फक्त हा सरकारी कार्यक्रम किंवा आपला सहभाग असून न असून आपण जास्तीत जास्त संख्येने ह्याच्यामध्ये कसे लोकांना सम्मिलित करता येईल यासाठी विविध कार्यक्रम आपण आखत असतो. एक छोटासा आपण इथे सांस्कृतिक कार्यक्रम घेतला की आपण एक प्रश्नमंजुषा घेतो, त्याच्या माध्यमातून आपण जे विनर्स असतील त्यांना एक योगा किट देतो, जेणे की त्यांचा सहभाग आपला वाढावा. असा हा छोटासा भारत सरकारचे देखील इथे एक इन्व्हॉल्वमेंट आहे. मी अकराव्या या योग दिनानिमित्त मी आपल्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमाची जी शोभा वाढलेली आहे, आदरणीय अतुल सावे साहेब जे महाराष्ट्र राज्याचे dairy development, O B C welfare तसंच रिन्युएबल एनर्जीचे मंत्री आहेत, ते आज इथे आलेले. जोरदार टाळ्यांनी पुन्हा सरांचं एकदा स्वागत. तसेच महाराष्ट्रातील प्रसिद्ध उद्योगपती आदरणीय विवेक देशपांडे सर यांच्याकरताही आपण जोरदार टाळ्या, आपला अमूल्य वेळ असा ते घेऊन इथे आलेले आहे. डॉक्टर काळवणे सरांचं तर खूप मोठं योगदान आहे. सुरडकर सर आहेत, औरंगाबादकर सर आहेत. उपस्थित सर्व मान्यवरांचे मी मनापासून इथे आभार मानतो. आणि आपण जोरदार घोषणांनी आज आपण ह्या जे योगाची जी दोन हजार पंचवीसची जी थीम आहे ती आपण म्हणूया. मी हिंदीतही म्हणू शकतो, आपण इंग्लिशमध्ये थोडी सोपी आहे म्हणून म्हणूया. मी आपल्यासमोर म्हणतो की योगा फॉर वन अर्थ, आपल्याला म्हणायचं for one health. Yoga for one earth, yoga for one earth, yoga for one earth. खूप खूप धन्यवाद.
शब्द सांगणार आहेत.
आपला अभिमान असणारे आपल्या विभागाचे आणि आमदार, महाराष्ट्र राज्याचे लाडके सर्वांचे मंत्री, आमचे मित्र माननीय अतुलजी सावे साहेब, केंद्राचे अधिकारी माननीय संतोषजी देशमुख, गेल्या कित्येक वर्षापासून एक स्वतःला योगामध्ये वाहून दिलेले आमचे मित्र काळवणे सर, व्यासपीठावरील सर्व उपस्थित आणि आळस न करता अत्यंत सकाळी लवकरात लवकर उठून आलेले आपण सर्वजण. खरं म्हणजे आत्ता जातानाच कराड सरांनी सांगितलं की आपलं मन, शरीर, आत्मा ह्याचा एक संबंध असतो आणि योगाने तो स्वच्छ होतो. आज खरं म्हणजे हा अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करताना आपल्या सर्वांना आनंद व्हायला पाहिजे, कारण पूर्वीपासनं जगाला ज्या काही खूप गोष्टी भारताने दिल्या, जसं आपल्या भारताने शून्य दिलं म्हणतात, म्हणजे त्याच्यामुळं कि-, किती मोठी क्रांती गणितामध्ये झाली. आणि तसंच पूर्ण जगाला योग जर कुणी दिला असेल तर तो आपल्या ऋषीमुनींनी, आपल्या भारताने दिलेली आहे. आणि त्याचं पुनरुज्जीवन आत्ता जगाला परत ह्या विषयात दिशा देण्याचं काम आपले कणखर नेतृत्व असलेले माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी दिलेलं आहे. मी अधिक वेळ न घेता आपणा सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि हे कसं आहे, ह्याची एक आठवण होण्यासाठी आपण हा दिन साजरा करतो, पण प्रत्येकाने काही ना काही वेळ दररोज आपल्या आयुष्यामध्ये ह्याची दिनचर्याचा भाग बनवला पाहिजे आणि दररोज योग केला पाहिजे अशी सर्वांना मी विनंती करतो. धन्यवाद.
देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी दोन हजार चौदा मध्ये एकवीस जून हा योगा दिवस आपण सगळ्यांनी जागतिक पातळीवर साजरा करावा असं जाहीर केलं आणि तेव्हापासून हे अकरावं वर्ष आहे आपण सर्वजण हा योगा दिन साजरा करतो. आणि या योगा दिनाच्या आजच्या या एन आठमधील बॉटॅनिकल गार्डनमधल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले, ज्यांनी या शहरामध्ये मला आठवते अकरा वर्षापूर्वी ज्योतिनगरमध्ये पहिला त्याचंही उद्घाटन मीच केलं होतं. ज्योतिनगरमध्ये पहिलं उद्घाटन करणारे असे आमचे आदरणीय काळवणे सर, आमचे मार्गदर्शक उद्योजक विवेक देशपांडेजी, संतोष देशमुखजी, सर्वच व्यास आदरणीय व्यासपीठ नाव घेत नाही, माझे सहकारी पण सगळे राजकीय मागे बसलेले आहेत, नावं मला लिहून दिली आहेत पण मी नावं घेणार नाही आहे कारण तेवढा वेळ जर घालवला तर योगा देतं. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जसं डॉक्टर कराड साहेबांनी सांगून गेले की जागतिक लेवलवर हा एकवीस जून हा योगा दिवस साजरा करावा असं मोदीजींनी सांगितलं आणि तेव्हापासून जगभरामध्ये हा एकवीस जून जागतिक दिवस योगा डे म्हणून साजरा करतो. आज आपल्या स्वतःचं स्वास्थ्य चांगलं राहिलं पाहिजे आणि जसं आता विवेकजींनी पण सांगितलं आणि काळवणे सर तर नेहमीच सांगतात, त्यांनी तर पुस्तकच लिहिलेलं आहे त्याच्यावर, त्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना एवढ्या मोठ्या संख्येने आपण इकडे सगळे उपस्थित आहात. मला अतिशय आनंद आहे की आपल्या स्वतःच्या आरोग्याची स्वास्थ्याची काळजी आपण घेत आहोत आणि सगळे सिनियर सिटीजन पण आहेत, त्याच्यात युवक पण आहेत आणि या भागात अनेक वर्षापासून चालत होतं. मी काही दिवसापूर्वी आलो होतो त्यावेळेस इकडे एक शेड पाहिजे म्हणून सांगितलं होतं, ते शेड बनवलं त्यावेळेस मला वाटलं नव्हतं एवढी मोठी संख्या असेल आणि आज ते आज मागच्या वर्षी महिलांसाठी एक शेड असावा अशी मागणी होती, तर आपण त्याचं आज भूमिपूजन करतोय साहेब. आणि लवकरच एक महिलांसाठी समोरच्या बाजूने प्रशांत नांदेडकर कुठे कुठे ते शेड आहे ना आज उद्घाटन, नाही तर मला म्हणतील खोटं बोलून गेला.
आमचे उदय देशपांडे नेहमी त्याच्या मागे लागायचे, कधी देत आहेत तुम्ही ते. हं? आणि मध्ये अनेक माझ्या भगिनी पण मला नेहमी सांगायचं, साहेब आम्हाला जागा नसते, पाऊस येतो आणि सकाळी थोडंसं दव असलं तर असायची, म्हणून आपण तिकडे एक शेड महिलांसाठी जसं आहे पुरुषांसाठी. आणि बघा माझ्या होते पुढे अजून ह्याला पण एक्सटेंड करावं लागेल एवढी मोठी संख्या बघून. हं? आज आपलं नशीब चांगलं आहे की हो शिवाजीराव पाऊस नाही आला, नाही तर पाऊस आला असता तर. मी काल फोनवर विचारलं, मी नांदेडमध्ये होतो, नांदेडमध्ये खूप पाऊस होता, तर मी फोनवर नांदेडजींशी बोलत होतो, म्हणले पाऊस असणार नाही, म्हणे साहेब पाऊस नसणार उद्या, तुला भविष्य माहिती होतं. आणि आज तरी आम्ही एक अल्टरनेटिव्ह तुमच्यासाठी एन फाय मध्ये एक आम्ही मोठा हॉल तयार केलेला आहे मल्टीपर्पज, त्याच्यामध्ये जवळजवळ तीन चारशे लोक बसू शकतात असा हॉल आहे. त्याची आम्ही अल्टरनेटिव्ह तयारी ठेवली होती, पण बघा देव पण आपल्यावर आज मेहरबान आहे की पाऊस आला नाही आणि आपण सगळेजण या योगाच्या कार्यक्रमात उपस्थित आहात. मी जास्त वेळ घेत नाही, मलाही ॲक्च्युली सरकारी पण आता मी लेट झालो, मी काय जाणार नाही त्या कार्यक्रमाला. नाही सध्या आपलं इकडे बघू ना, हे उद्घाटन करू ना आपलं, ठीक आहे, तो फोटोसाठी कार्यक्रम आहे. या ठिकाणी सर्व माझ्या सगळ्या बंधूंना भगिनींना मी योगा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. असंच काळवणे सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आता जसं सांगितलं की जवळजवळ दीडशे शिक्षक आज योगाचे त्यांच्या माध्यमातून तयार झालेले आहेत आणि त्या माध्यमातून, कारण की या बॉटनिकल गार्डनचं महत्त्व असं आहे की साहेब इकडे अनेक म्हणजे संघटना एकत्र, म्हणजे सिनियर सिटीजन आहेत, लाफिंग क्लब आहे, अनेक अशा संघटना सगळ्या इकडे आहेत, वेगळे वेगळे वरचे गार्डन खालचे गार्डन असं बरोबर बरोबर आहे ना, ते मागे बसले सगळे ज्येष्ठ मंडळी आहे ना, त्या सगळ्यांचा इकडे आमचे ठोंबरे साहेब आहेत, सगळेच आहेत इकडे, गवळी साहेब आहेत, अनेक लोक या इकडे येतात आणि याच्यात सहभागी होतात. या गार्डनमध्ये अतिशय खेळीमेळीचं वातावरण असते आणि तिकडे या योगा डेचा आपण इकडे उपक्रम घेतलेला आहे. मी सर्वच जणांनी ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला त्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो आणि अभिनंदनही करतो आणि सगळ्यांना आपलं निरोगी आयुष्य राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि देशाच्या पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचे खूप खूप आभारी आहे की आपण हा योगा डे पूर्ण सगळ्या जगभरात सेलिब्रेट करायची आपल्याला सगळ्यांना संधी दिली. आज अकरा वर्ष त्यांच्या त्याला पूर्ण झालेत. आम्ही अकरा वर्षात त्यांनी केलेल्या कामाचा पण इकडे लेखाजोखा मांडलेला आहे. या ठिकाणी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि यानंतर आपला कार्यक्रम झाल्यावर आपण ते महिलांसाठी जे आपण शेड बांधणार आहोत त्याचं भूमिपूजन करणार आहोत.
भ्रामरी प्राणायाम करत आहे.
सावधानी, हृदय रोगी, उच्च रक्तचाप, अस्थमा के रोगी इस प्राणायाम के दौरान कुंभक न लगाएं। पद्मासन या ध्यान की अन्य किसी आसन में बैठे। कमर व गर्दन सीधी करे, आंखें कोमलता से बंद, षण्मुखी मुद्रा लगाएं। अंगूठे कानों में, तर्जनी उंगली आंखों पर, मध्यमा उंगली नासापुट पर, अनामिका तथा कनिष्ठिका ओठों पर। श्वास को दोनों नासारंध्र से धीरे धीरे पर गहरा भरे। भ्रमर जैसे गुंजन करते हुए नासिका द्वारा श्वास को बाहर निकाले। यह एक आवृत्ति हुई, ऐसी और दो आवृत्तियां दोहराएं। आवृत्ति पूरी होने पर सामान्य श्वास के साथ विश्राम करें और अपने मानसिक अवलोकन करें। भ्रामरी प्राणायाम के लाभ हैं, मन शांत और एकाग्र होता है। ध्यान लगाने में इस प्राणायाम का बहुत ही लाभ है। मस्तिष्क के दोष दूर होते हैं।